हे बघा, मला कमेंट केली होती की केशवची व्हिडिओ टाका ना, केशवला पण व्हिडिओमध्ये घ्या ना, म्हणून स्पेशली मी व्हिडिओमध्ये केशवला आणलं. इथे माझी पालकाचा गरगटा म्हणू शकता तुम्ही, ती भाजी चालू होती. माझ्या ताईला स्पेशली जाम आवडते, बट <laughs> तिला बनवून तिला याची फुल रेसिपी मी टाकीन शॉर्ट व्हिडिओमध्ये. आम्हाला फळं वगैरे काही खायची नसतात, आम्हाला म्हणजे काहीच खायचं नसतं, सगळं दिलेलं फेकायचं असतं. हे सुद्धा त्याने फेकलं होतं, पण मी त्याची व्हिडिओ प्रॉपर घेतली नाही. आणि मग पालकाचा गरगटा म्हटलं की मग तर जर असं अशी भाजी असेल ना तर भाकरी हवीच, त्याशिवाय म्हणजे जेवणाला चव येत नाही. म्हणून मस्तपणे भाकरी करत होती. बघू शकता तुम्ही भाकरी किती छान पद्धतीने बनवत आहे असं मला वाटतंय. माहीत नाही तुम्हाला काय वाटतंय की मी छान भाकरी बनवते का कशी बनवते. सो हे बघा, इथे वरची भाकरी जी आहे ती शेकत नाही. म्हणजे पहिली भाकरी माझी तुम्हाला माहितीच आहे की माझी पहिली भाकरी बरोबर होत नाही, प्रॉपर शेकली जात नाही. माहीत नाही मी किती पण वेळ तवा ठेवू दे, काहीतरी गडबड असतं पहिल्या भाकरीमध्ये, काहीतरी इश्यू होतो माझ्या. सो त्याला जास्त वेळ मला शेकावं लागतं, तेव्हा जाऊन भाकरी कुठे व्यवस्थित शेकली जाते. आणि अशी ती भाकरी मीच खाते, म्हणजे पहिली भाकरी, because हे पहिलेच म्हणून ते पहिली भाकरी कधी खात नाहीत. आणि शेवटची मी आहे घरामध्ये म्हणून मी शेवटची भाकरी खात नाही. असं म्हणजे मी काही असं पाळते म्हणजे ह्या गोष्टी सर्व. खूप लोकांना अंधश्रद्धा वाटत असेल, काही श्रद्धा असते, काही अंधश्रद्धा असते. माने मानायच्या गोष्टी मानायच्या असतात, सगळ्या गोष्टी मानायच्या नसतात मला. भाकरी बनवते, माझं पीठ बघ किती सांडलेलं आहे. माझी आई तर म्हणायची तू भाकरी करतेस आणि पूर्ण घरभर पीठ होतं असं मला आधी म्हणायची, तरी आता इतकं होत नाही आहे. म्हणजे आधी मला प्रॉपर थापटायला येत नव्हती, म्हणजे मी एका हाताने थापडायची भाकरी, दोन्ही हाताने जर थापडायला गेली ना तर माझी भाकरी बिघडायची. सो हे बघा, हा सकाळचा व्हिडिओ आहे. मी म्हणजे बोलतात ना पुढे मागे झालेत माझे व्हिडिओ पोस्ट करताना.
मस्तपणे केस तो झोपल्यानंतर मला केस विंचरायला भेटतात, त्याशिवाय मला केस विंचरायलाही भेटत नाहीत. सो बघा केस खूप कमी गळलेत because रात्रीच मी केस विंचरली होती म्हणून, नाहीतर केसांचा पूर्ण एवढा मोठा म्हणजे बंच येतो. आणि बघा मी ते ज्या व्हिडिओ करत तेव्हा मला इकडची घाण दिसली, मग सो मी ती पुसून घेतली घाण. म्हणजे रोज आज सकाळी पुसल्यानंतर पण संध्याकाळपर्यंत धूळ होते, म्हणजे मी काय करणार यार. ॲक्च्युली समोर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ना, त्यामुळे इतकी धूळ येते ना, अतिरेक धूळ येते. म्हणजे कधी कधी असं मला वाटतं की जाऊ दे, पडू दे धूळ, मला नाही साफ करायचं, असं मला वीट येतो म्हणजे कधी कधी. बट बोलतात ना शेवटी मन बोलतं की नाही यार करूयात. आणि आता गरमी सुरू झाली आहे, म्हणलं की आता हे सगळे बिछाने वगैरे ठेवून देऊयात आतमध्ये, म्हणून सगळं ठेवून दिलं. आणि मग संडेचा दिवस उजाडला, म्हटलं आज अंडी करूयात मस्तपणे, मट मटण मच्छी कंटाळा आला म्हटलं आता तेच खाऊन. म्हणून पहिला भांडी जे आहेत हवे हवेत मला भांडी ते प्रॉपर काढून घेत होती. रात्री भांडी लावली ना ते सकाळी इतकं म्हणजे त्रास होत नाही, बट सा संध्याकाळी एवढी कंटाळलेली असते ना मी की असं वाटतं काहीच करू नये, म्हणजे जेवायचं पुन्हा भांडी आवरायची आणि झोपावं असं मला वाटतं. तरीही केशव झोपत नाही, पुन्हा त्याच्यासाठी आम्हा दोघांनाही जागावं लागतं. आणि तेही मदत करतात, पण तेही कित कितपर्यंत मदत करणार आहे, तेही पण कामा काम करून येतात. सो कधी कधी तर लिटरली मला इतका कंटाळा येतो मी काहीच करत नाही. आफ्टर डिलिव्हरी ना म्हणजे बाईचं आयुष्य पूर्ण हे झालेलं असतं, म्हणजे थकवा लगेच येतो मला पण. आता आधी इतकं असं नाही, कितीही काम करू दे इतकं वाटत नव्हतं. आता जरा काम केलं ना मी दहा मिनटं बसते आणि पुन्हा काम, म्हणजे काम पूर्ण करणार पण ब्रेक घेऊन करते. म्हणजे आता मला असं कंटिन्यू काम करणं जमत नाही आहे. मग जसं संडेला म्हणजे एवढं काय असं हे नाही केलं होतं, साधंच जेवण बनवलं होतं, अंड्याचे प-, पोळे वगैरे बनवले होते. आणि मग कालचा भात होता त्यालाच फ्राय केलं आणि केशवसाठी पण एक अंडा बनवला, झालं बस, बाकी काय नाही. आणि दुपारी मग अदर गोष्टी. बघा व्हिडिओ अशी बनवते की म्हणजे काय बोलायचं, तिथेच तोच कॅमेरा फिरवला. मला एवढं तरी माहिती पाहिजे होतं की मी व्हिडिओ ऑफ करीन वगैरे, मी व्हिडिओ ऑफच नाही केली आणि पुन्हा व्हिडिओ बघा. अशा पद्धतीने मी काम केलेलं आहे. आता मी हे व्हिडिओ क्रॉप करणार होते, बट मी जर क्रॉप केलं तुम्हाला कळणार कसं की मी एक्झॅक्टली काय काय चुका करते. तुम्हालाही कळलं पाहिजे की, अ, चुका केल्याशिवाय माणूस कधी पुढे येत नाही. आणि इतकं सगळं घाण पडलेली आहे घरामध्ये, कोणाचंच घर स्वच्छ नसतं. अ, यूट्यूबमध्ये आता मीही माझं घर व्यवस्थित दाखवते, प्रत्येक वेळी नसतं, म्हणजे प्रत्येक वेळी इतकं स्वच्छ घर नसतं. सकाळी स्वच्छ असलं, संध्याकाळपर्यंत पुन्हा खराब होतं, संध्याकाळी पुन्हा स्वच्छ करून झोपावं लागतं आपल्याला.
सो यूट्यूबवरती व्हिडिओ बघणाऱ्यांना असं वाटत असेल की अरे किती घर व्यवस्थित ठेवलेलं आहे किंवा किती नीट निटकं आहे, हॉल किती व्यवस्थित ठेवलेला आहे, किचनमध्ये किती घाण दिसत नाही आहे. अरे असं काही नसतं. कॅमेरामध्ये फक्त तेवढ्याच गोष्टी कॅप्चर केल्या जातात, बाकीच्या घाण गोष्टी दाखवत दाखवत नाहीत. सो असं अजम्पशन करू नका की माझंच घर घाण असतं म्हणून. प्रत्येकाचं घर घाण असतं, कारण की माणूस आहे म्हटल्यावरती जेवतो, खातो, पितो म्हटल्यावरती ते घाण होणारच. म्हणजे आपण भांडी घासतो कशाला, घाण होतात म्हणून घासतो ना. घर झाडू मारतो कशाला, त्याच्यासाठी मारतो. सो म्हणजे मी सुद्धा आधी हा विचार करायची की अरे यूट्यूबवरती एखादी व्हिडिओ बघितली की अरे त्यांचं घर किती छान राहते यार, दिवसभर लोकं कसं कंटिन्यू घर साफ ठेवत असतील. मग मला असे म्हणजे मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघत बघत गेल्यानंतर मग कळत गेलं आणि मग आता स्वतः एक्सपिरियन्स घेते ना, मग आता कळतं की नाही, घर स्वच्छ आपण ठेवतो, पण एक मोमेंटनंतर आपणही कंटाळतो. मग सकाळी साफ सफाई केली की पुन्हा नंतरला कधी कधी करू वाटत नाही. ठीक आहे ना बाबा, की असं नाही की रोज साफसफाई केलीच पाहिजे म्हणून. ॲटलिस्ट दिवसातून दोनदा तुमचं झाडू मारणं होत आहे, लादी पुसणं होत नसेल तर ठीक आहे, इतकं काही नाही आहे. मी तर इतकं स्ट्रगल घेत नाही. सो माझा कांदा बिंदा कापून झाला होता आणि म्हटलं की हे लोकं काय करतायत बाहेर. सो इथे गॅलरीमध्ये बघा, समोर बघा बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप धूळ होते. तो ऐकत नव्हता, त्याला माझ्याकडे यायचं होतं म्हणून हे बाहेर घेऊन त्याला बसले होते गॅलरीत. तो बसतही नाही, त्याला उभं राहावं लागतं. आमचे म्हणजे पाय दुखणार, तुमचे पाय दुखू दे काही होऊ दे, मला घेऊन उभे राहावा असं त्याचं म्हणणं असतं. मग ह्यांना म्हटलं की जाऊ द्या, घेऊन या त्याला आतमध्ये, म्हणून त्यांना चला म्हणत होते मी. सो इथे माझं झालं. दूध मी बघितलं, माझे दूध सांडलं होतं, कारण की दूध उतू चाललं होतं आणि मी दूध काढायला गेली दुसरे दूध कांदा टमाटा पडलं, मग कांदा टमाटा थोडासा धुवून घेतला मी. सो आता मग omlet, मला omlet प्रॉपर जमत नाही, म्हणजे omlet जर मी छोटे छोटे omlet केले ना तर माझे प्रॉपर येतात, म्हणजे छोटे छोटे omlet करावे लागतात. जशी भाकरी चपाती मी इतके मोठे करते ते मला जमतात, पण मला omlet माहीत नाही, खूप मोठा करता येत नाही. आणि आज मी तीच चूक केली, omlet मोठा बनवायचा प्रयत्न केला, जे की मग बिघडलं. आणि तुम्ही बघा बघालच म्हणजे मी काय केलं त्या, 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 तेव्हा त्याच्यानंतर मी टोटल चार अंड्याचे म्हणजे एकदाच म्हणजे त्यांचं आणि माझं एकदाच अंडं बनवून घेतलं. म्हटलं की एकातच बनवून घेऊयात, कुठे चार चारदा बनवत बसू, कारण की ऑलरेडी साडेदहा झाले होते आणि मला होतं की अरे आप आमचं बनवून मग त्याला केशवसाठी पण एक अंडं बनवायचं होतं. आणि हिरव्या मिरच्या संपले होते म्हणून मग लाल मिरचीचा वापर केलेला आहे, जो की मला अजिबात लाल मिरची आवडत नाही जेवणामध्ये जास्त यूज करणं, म्हणजे स्पेसिफिक भाज्यांना यूज करते. आता पोह्यांना वगैरे कोण लाल टाकतं का किंवा आमलेटला कोण लाल टाकतं का, नाही ना. बट मी ट्राय केलं, म्हटलं जाऊ दे आता काय आहे, आता जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं.
जर मी ह्यांना बोलले मग हे लगेच जातील खाली आणि घेऊन येतील, मग ते पुन्हा पायऱ्या चढ उतार करायला ते नको. इथं मग केशवचं अंडं तयार करत होती, म्हटलं की त्याला अंडं बनवूयात. मग ते आले होते, त्यांना म्हटलं माझा omlet बिघडणार आहे, सो तुम्ही थोडासा हातभार लावावा. तरी ते थोडंसं पुन्हा त्याला बाहेर घेऊन गेले होते. बघा माझा omlet चिपकला. जर मी छोटा omlet बनवला तरच माझा व्यवस्थित बनतो, नाही तर अजिबात बनत नाही. तरी मी ट्राय करत होती निघेल. मग त्यांना बोलवलं, त्यांना बोलवायला गेली की माझा omlet बिघडला आहे, सो तुम्ही या आणि omlet सुधारा. मग मी केशवला घेऊन उभी होती आणि ते मस्तपणे त्याला प्रॉपर हे केलं ऑमलेटला. मग म्हटलं जाऊ दे भुर्जीच बनवा. इथे मी तुम्हाला माझा फोटो म्हणजे व्हिडिओ दाखवली. ॲक्च्युली मी थोडंसं खूप दिवसानंतर स्वतःला लायनर वगैरे लावून ट्राय करत होती की जमतंय का, म्हणजे बोला आता वर्ष झालं मी लायनर वगैरे अजिबात लावलं नव्हतं. म्हटलं की बघू आपले हात आहेत का अजून व्यवस्थित. आणि मग हे दुपारी थोडेसे मी चण्याचे चिले बनवले होते. चिला इतका छान झाला होता, मी फर्स्ट टाईम बनवला होता ॲक्च्युली. बघा किचन बघताय तुम्ही, इतकं घाण आहे, बघू शकता, असं कोणाचंच नसतं घर छान. आणि संध्याकाळी असं मस्तपणे चहा बनवला. आणि मग सेकंड डे म्हणजे मंडेला आपली रोजची संध्याकाळची तयारी असते. सक सकाळचं मी व्हिडिओ मला प्रॉपर बनवता येत नाही, कधी वेळ भेटतो कधी बन बनवायला वेळ भेटत नाही. सो इथे मी केशवची डाळ बनवून झाली होती आणि मग आता आमची डाळ बनवायची होती. मग केशवच्या डाळीमध्ये मीठ टाकत नाही म्हणून ते मीठ वगैरे टाकून घेतलं आमच्या डाळीला आणि मस्त तिखटाची फोडणी दिली. आणि जे माझे रेग्युलर व्हिडिओ व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की मला लसूण खूप आवडतं. सो मी डाळीला लसूण भरपूर टाकते आणि कच्चं आणि फोडणीमध्ये दोन्ही टाकते. बघा आमचे केशव घरभर पसारा करत आहेत.